महाकालेश्वर मंदिराच्या भव्य देखाव्यात गणेश स्थापनेचा सोहळा. ISP CNP welfare fund कमिटीच्या वतीनं सालाबादप्रमाणे याही वर्षी गणेशोत्सवाचा शुभारंभ मोठ्या उत्साहात झाला. वेलफेअर फंड कमिटी अध्यक्ष निलेश जाधव सपत्नीक यांच्या हस्ते गणेश स्थापनेचा सोहळा पार पडला. यंदा नाशिक रोडकरांसाठी खास आकर्षण ठरत असून उज्जैन येथील महाकालेश्वर मंदिराची भव्य प्रतिकृती उभारण्यात आली आहे. या भव्य देखाव्यात काल श्रींच्या मूर्तीची प्रतिष्ठापना कमिटीचे अध्यक्ष राजेंद्र जाधव यांनी सपत्नीक केली. गणेशोत्सवाच्या या प्रसंगी मजदूर संघाचे जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर जुंद्रे, उपाध्यक्ष राजेंद्र टाकेकर, रामभाऊ जगताप, प्रवीण बनसोडे, खजिनदार अशोक पेखळे, जॉईंट सेक्रेटरी संतोष कटाळे, अविनाश देवरुखकर, Nandu Kadam, Baban Said, works committee vice chairman Manoj Sonawane, Bhushan Medhe, Balasaheb Dheringe, Subhash Dhokane, PF trustee Santosh Kulthe, Sachin Divate आदी मान्यवर उपस्थित होते. गणेशोत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी general secretary Anna Sonawane, Sudhir Pagare, Appaji Jadhav, sports secretary Shripad Kajale, Machhindra Jadhav यांच्यासह अशोक आहिरे, संतोष शिरसाट, UG Patil, Arun Shinde, Suresh Awhad, खजिनदार विन्सेंट ओहल यांच्यासह सर्व पदाधिकारी व सदस्यांनी परिश्रम घेतले. गणेशोत्सवाच्या पहिल्याच दिवशी भक्तांची गर्दी दिसून आली. असे असून महाकालेश्वर मंदिराचा देखावा आणि श्रींची भव्य मूर्ती नाशिक रोडकरांसाठी पर्वणी ठरणार आहे.